अभिनेत्री सानिका काशीकर व भूमिजा पाटील या झी मराठीच्या नवरी मिळे हिटलरला या मालिकेत झळकल्या होत्या. सानिकाने लक्ष्मी तर भूमिजाने सरू ही भूमिका साकारली होती. मालिकेत लक्ष्मी व सरू या तिच्या सासूविरुद्ध म्हणजेच लीला विरुद्ध कट कारस्थान करताना दिसल्या होत्या. जरी सरूने मालिकेत नकारात्मक भूमिका साकारली होती तरी तिचे चुकीचे म्हणी तसेच तिच्या भोळ्या स्वभावामुळे तिला खूप लोकप्रियता मिळाली होती. मालिकेतील या अभिनेत्रींचा बॉन्ड ऑफस्क्रीन सुद्धा चांगला असल्याचं पाहायला मिळालं. सानिका काशीकर व भूमिजा पाटील यांचा पडद्यावर जितका चांगला बॉन्ड आहे तितकाच त्यांचा ऑफस्क्रीन सुद्धा एकमेकांशी खूप चांगलं नातं आहे. कलाकारांच्या ब्लॉगमध्ये देखील त्या एकमेकांच्या खास मैत्रिणी असल्याचं पाहायला मिळालं होतं. तर आता मालिकेनंतर या दोन्ही अभिनेत्री पुन्हा एकदा एका व्हिडिओमध्ये एकत्र दिसल्या आहेत. अभिनेत्री सानिका काशीकरने एक व्हिडिओ सोशल मीडियावर शेअर केला आहे. या व्हिडिओमध्ये दोघींनी सुंदर साडी नेसली आहे, तसेच त्यांनी मेकअपही केला आहे. या व्हिडिओच्या सुरुवातीला दोघी नृत्य करताना दिसत आहेत. त्यानंतर त्या एकमेकींना आवरण्यासाठी मदत करत असून गोड हसताना दिसत आहेत. तसेच त्यांच्या लुकने सध्या लक्ष वेधून घेतलं आहे. हा व्हिडिओ शेअर करताना सानिकाने जेव्हा माझ्या मैत्रिणीसोबत असते असं कॅप्शन दिलं आहे. तसेच भूमिजाला टॅग देखील केला आहे. सानिकाने शेअर केलेल्या या व्हिडिओवर अनेक कलाकार मंडळींसह नेटकऱ्यांनी कमेंट्स केले आहेत. तसेच नवरी मिळे हिटलरला या मालिकेला मिस करत असल्याचं देखील म्हटलं आहे. तर नवरी मिळे हिटलरला या मालिकेला तुम्ही किती मिस करता हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.